अरे साहेब, तुला वॉटर फाटायला जायचं तुला पिंकीची तिकड कोणासोबत कोणा? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Bhausaheb Tayde. तर आमचं परी उठली, आमची बाळ उठलं आमचं. बघा कसं बघतं आमचं बाळ झोक्यातून. ए बाळ उठली तू, उठली, स्माईल स्माईल, गुड मॉर्निंग. आणि हे तिची बहीण तिला झोका देते, पोहे खाते. हा पुरी झोका देते ती, पोहे खाते. आता तुला शाळेत तुला शाळेत जायचं स्वरा? ए स्वराली इकडे बघ, तुला शाळेत जायचं का? अरे साहेब तुला वॉटर फाटायला जायचं तुला पिंकीची तिकड कोणासोबत कोणासोबत जायचं सांग? बाबासोबत जायचं? कशाला? इकडं बघ माझ्याकडं, कशाला जायचं तुला? कशाला जायचंय? आ अरे कशाला जायचं पण? आ मला सांगते कशाला जायचं तर सांग लवकर कशाला जायचं? बड्डे आहे तिथं? कोणाचा बड्डे? ऐकत नाही मला, इकडं बघ, कोणाचा बड्डे? मोठ्यानी आवाज येत नाही याच्यात. पिंकीचा बड्डे का? तू केक खाणार मग? हो तू केक खाणार आहे ना? मला केक आणते का मला? किती आणशील, किती आणशील केक मला? मला सांग ना. अरे हळू झोकायची तिला, हळू पडन ती खाली. इकडे बघ ना माझ्याकडं, मला केक आणशील का तू? किती मोठा आणशील? कोण कोण जाणार आहे तू? तू एकटी चालली का? कोणासोबत चालली? बाबासोबत चालली का? अजून कोण येणार आहे? हां आदू आई का? आई आणि आदू का? तुम्ही चालले का सगळे? वापस कधी येणार आहे तू? सकाळी येणार आहे? आज नाही येणार वापस? हां काय मी घर राहू? काऊन? मी पण येतो सोबत. बाबा नाही येणार का? शिवून येणार आहे का? बर बर बर. ते टाक ना, ते टायरवर टाक.
बस बाल जाऊ दे, बस झालं, बस तू खाय आता पोहे, पोहे खाय तू, बस झालं आता. लवकर वापस या. हां सकाळी येते का? मला पोहे घेऊन ये खायला. ए अरे बारा डालं ते, लढू नको लढू नको, आतील झोका देऊ नको ना, बस ना. लवकर फिनिश कर पोहे आणि शाळेत जाय. हा हा काय शाळेत जायचं नाही तुला का? इर काय झालं? ए काय झालं तुला? रडू नको, लढू नको, लढू नको. तुला दीदी तुला दीदी झोका देते है ना, लढू नको, लढू नको, लढू नको, तुला दीदी झोका देते है ना. आ लढू नको. हा चल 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 चल. आता उठली ती. गुड मॉर्निंग, हाय कर हाय. बघ कशी हाय करते ती हळूहळू. अरे कशी हसते बघ ती क्विटमध्ये, ते बघ. ए नको ना पिंकी गुड्डी दीदी नको ना, दीदीला म्हण नको ना, तसं नको करू मला, मी छोटी आहे. तू म्हण. तिची पणं घेऊ, तिची पग घेते रडंबर ती, तिची पग घेतल्यावर. लवकर फिनिश कर पोहे, चल. शाळे भरली बरं का? हो. मम्मी, ए मम्मी, आदुराम भरली का? ए कुठं चालली तू? हां हां आता आले पिंक वॉटर फाट्याला. पिंकीचा बड्डे आहे भाचीचा, मस्त केक खाईन तिकडं. एक स्वराली मम्मी तू चालली का वॉटर फाट्याला? स्वरा म्हणते आई आदू मी आणि बाबा चालले म्हणे. हां सरच आवरलं का? इकडे बघ, इकडे बघ, हे कोणी इकडे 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 हे बघ. तू चालली का आईसोबत वॉटर फाट्याला? कुठं चालली? ही वॉटर फाट्याला चालली. बाय कर मग. Smile smile. तुझं नाव सांग सगळं, तुझं नाव सांग. इथं इथं बस, इथं चल.
अलीकडे चल म्हण स्वरा Bhausaheb Tayde.
आधीचं नाव सांगते.
आणि तुझ्या शाळेचं नाव सांग. तू शाळेचं नाव सांग. चल. स्कूल कोणती स्कूल? Vision English school. हो, चंदन जिल्हा.
मग नीट कर ना, हात पुढं घाल ना. यात घाला आता मग वर करायला.
हां, तुला काय आवडतं?
यात पुढं कर हात पुढं.
आलू आवडतं? आलू अरे आवडते का? तिला अरे आवडती.
करा.
अजून कोण आवडतं?
असं व्हायचं.
आई आवडती. अजून मी पण. ओ मी पण आवडतो हिला. अजून कोण आवडतं? आदू. अजून बाबा. अजून मम्मी आवडती.
निघलं नाही शर्ट बाहेर.
बर,
असं कसं मम्मीला
मला येऊ द्या वॉटर फाटेल सोबत. हां हां मी येऊ का? येऊ मी? मला केक काय केक खायला भेटन. आजूला अरवीला अरवीला मला येते का? हे अरवी, अरे कशी बघते आपल्याकडे. अरवी चल.
खाली ना पॅन्ट.
ए सॉरी, इकडे बघ. इथे इथं उभा इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा. तू चालली का मग? ती आरवी बोल ना. आरवी कशी रडती, कशी खेळती बघ ती आरवी. ए आरवी चल. कवाची पॅन्ट घाली मम्मी तिला? हा मम्मी, कवाची पॅन्ट घालली?
अरे मग ते तिकडं पाय घाल, नीट घाले ना पाय पडतं. ते पॅन्ट आहे, जात नाही लवकर. कडी वाज नको जरा. होय, वाजू नको.
स्माईल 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 स्माईल. हे जीभ नका काढू, छकाल छकाली. स्माईल.
इथे इथं
चल पकड माझ्या हात, पकड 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 माझ्या हात, पकड पकड पकड. अच्छा ते पकड, ते हो पकड पकड नाच पकड.
सरांनी फटके देईन तुला कडी वाजली ना बरं काय.
मम्मी तू चालली का?
मी चालले ते नाही न्यायचं. ती कडी वाजते ना, कडी कोण वाजते मग?
ए आज तू चालला का मग वॉटर पाटीला?
आज चालला त्याच्यामुळे आंघोळ घातली मग.
हे आदू इकडे बघ. आदू तू चालला कुठं चालला तू?
वॉटर पाटला चालला बोल ना मामा मामा मी चालू घोडेगाव चालू म्हणा घोडेगावला.
तू सांग. <laughs> मग गोडीवाला चालला का?
हा
कोणासोबत चालला? कशाला चालला?
भेटायला बाईला.
काही भेटायला ना.
तर तुमच्या घरी गेलं नाही का तुला? हां,
काय तिकडे घेऊन बैला
आमच्या घरी आमच्या घरी येऊन आंघोळ करतो.
हा
कोणची बाई आली
काय ए आजू आजू इकडे पाहतो का?
आमची रमण तिकडे
शांती करायची म्हणा माझ्यावाली, त्याच्यामुळे गावाकडे जायचं ना. हा म्हण
झोका ती झोका दे, रडाली ती.
मग मा शांती करायची म्हणा, गावाकडे जायचं म्हण लवकर म्हण ना.
तिला झोका दे. कशाला चालली कशाला चालली घोडेगावला मी ते?
शांती करायची द्यायला.
शांती करायची का?
हम्म आजूची.
कोणाची? आदूची.
हम्म शांतीवर आलेल्या तर आमोशा दिवशीच करायला सांगितलेली, त्याच्यामुळं आज जा मला करून या
हो आदू. हां बर. आदू मी येऊ सोबत? हां येऊ का शांती करायला मी सोबत?
शांती करायला आमच्या सोबत कुठं जायला आधी तुम्ही?
हां तुमच्यासोबत घोडेगाव चालत त्यां त्यांच्या गावाला, घोडेगावला.
शांती करायला आले तुम्ही
घोडेगावला.
शांती करायला
हे कोण कोण जाणार आहे?
आणि पप्पा
तू आणि पप्पा,
आणि मम्मी पप्पा मी जाणार, मी पण जाणार आहे.
मम्मी पप्पा. तू नाही चालला?
अति छान होती बघ
मम्मी मम्मी जाणार आहे का?
छान.
जाईल मग.
सगळं काय म्हणा
ते दोघं तिघं चालले ते, रुपाली, आदूचे पप्पा, आदू आणि शिव है ना? तू पण चालली? तू वॉटर पार्क चालली ना?
मला बड्डेला जायचं म्हणा पिंकीच्या, पिंकीचा बड्डे म्हणा पिंकीचा.
हां हो ना. आता पप्पा तर पप्पा दुखायला मम्मी पप्पा तब्येत बरोबर नाही, ते बघ झोपेले पप्पा. हां
तो तब्येत बरोबर नाही, गोळी नाही खाली झाली सुट्टी आहे ना आज.
आता मला जावं लागत नाही तर मग. हो हो घोडेगावला कोण जाईन, ऑटो फाटेल कोण जाईन, घरी कोण राहीन?
मला शांती करायची.
<laughs> तुला शांती करायची? हे बघ मला शांती करायची म्हणती. तुला काय शांती करायची का? कशाची? इकडं बघ माझ्याकडं, काय करायचं? इकडं बघून सांग मला. हो शांती करायची. तू शांत तू शांतच आहे ना? तू शांत आहे मग तू शांती नाही करायची. हे शांत नाही आदू. <laughs> स्वर्ग शाळेत <laughs> स्वराज पिरियड,
हा तू काय करती? पोळ्या करते काय?
स्वराज फिरणारे स्वराला भेटायला.
लाडू करते? लाडू जरा आत गल्ला.
तुझं आवरलं का? तुझं आवरलं? तू चालेल शाळेत मग? सरळ घेऊन जा शाळेत. हा हां, शाळा शाळा उघडली का? उघडली का? सरला म्हणा आवरलं, चला म्हणा मग. मला ना तिला चल म्हणा लवकर. अरे नको नको, रडन ती, रडन रडन ना ती सर, रडन ना बरं ती. देऊन टाक तिला, देऊन टाक. नको फेकू नको, दिदी फेकून ती आता. मम्मी तिने स्वरा इथून गौरीकडून तिचा उंडा घेतला आणि दिली फेकून.
तशीच आहे ते हटकून वाटत आहे तिच्या.
पुन्हा रडत मग परत.
मग दे तिच्या जवळ तिचा आणून कुठं टाकलं तर मम्मी मारा तुला.
सोनीने सोनी खाऊ घातलं तिने आपल्या सोनीला, सोनीला खाऊ घातलं. सोनीला सोनी खाऊ घातला तू? बर, तू तुमची व्हॅन आली ते बघ, शाळेची व्हॅन आली ते बघ, शाळेची व्हॅन आली. आली का शाळेची व्हॅन? ते बघ, आहे का? कॉम्पास आणला बस का?
पप्पा.
तुझ्या बाबा बस आणि का आता?
बस आणणार आहे पप्पा.
बर, तर बाय बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करून टाका. नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबून टाका. तोपर्यंत बाय बाय.